मुंबईकरांसाठी केंद्र सरकारची एक योजना खूप कामी येते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा या योजनेचा तब्बल 15,940 जणांनी लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. काय आहे ही योजना? तर वर्षाला 436 रुपये भरायचे आणि कोणत्याही कारणानं विमाधारक व्यक्तीचा मृत्यू झाला तर वारसाला 2 लाख रुपये देण्यात येतात. ही योजना LIC, इतर विमा कंपन्या, पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून राबवण्यात येते. 18 ते 50 वयोगटातील व्यक्ती वैयक्तिक किंवा संयुक्तिक म्हणजे पती पत्नी एकत्र या योजनेचा लाभ घेऊ शकतात. परवडणारा प्रीमियम, सोपी नोंदणी प्रक्रिया, 1 वर्षासाठी जीवन विमा तसंच वयाच्या 55 वर्षापर्यंत जीवन विमा ही योजनेची वैशिष्ट्ये आहेत. प्रीमियम कसा मिळतो? तर भूकंप, पूर, इतर नैसर्गिक आपत्ती, आत्महत्या, खून यामुळे मृत्यू झालेल्या मृतांच्या नातेवाईकांना योजनेमधून लाभ मिळू शकतो. याशिवाय नोंदणीवेळी ग्राहकानं दिलेल्या संमतीनुसार खातेधारकाच्या बँक किंवा पोस्ट ऑफिस खात्यामधून ऑटो डेबिटद्वारे ही रक्कम वळती करता येऊ शकते. आहे की नाही फायद्याची योजना? फक्त 436 रुपयात. माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. लोकमत मुंबईला फॉलो करा. धन्यवाद.